मी तुम्हाला सांगायलो, जर एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर कायदेशीर प्रक्रिया हीच आहे की वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाऊन शासनाच्या तपासलं पाहिजे. जरंग्या उपोषण करताय हे कशावरून? जरंग्या उपाशी आहे हे कशावरून? जरंगे आम्हाला माहित नाही, खजूर खाता है, क्या खाता है, किसको पता है? खजूर खाता है, अंडा खाता है, क्या खाता है, किसको पता है? सब गोलमाल है भाई, गोलमाल है, सब गोलमाल है भाई, गोलमाल है. भूखा है, खाता है, पीता है, किसको पता है? त्याच्यामुळं वैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासणी का करू देत नाही जरंग्या? हा सगळ्यात माझा बेसिक प्रश्न आहे. आणि जर वैद्यकीय अधिकाऱ्याला जरंग्या तपासणी करू देत नसेल तर ही गोष्ट की हे उपोषण कसं आहे? कारण वैद्यकीय अधिकारी उपोषणाच्या संहितेमध्ये वजन मोजलं जातंय, वैद्यकीय अधिकाऱ्याकडून ठोके मोजले जातात म्हणजे नाडीचे, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून हार्टचे हार्टबीट मोजले जातात, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जे जे आहे आपलं काय म्हणतो त्याला, काय नाही, पल्स नाही, ECG पाहिली जाते, त्याचबरोबर रक्त तपासलं जातं, युरिन तपासलं जाते. जरंग्याचं कोण तपासत आहे? जरंग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहे त्या प्रकारे मला एक म्हणजे प्रश्न आहे आणि चौकशीची मागणी करतो. कारण आता वेगवेगळे जेवणच घेण्याची गरज नसते, एका एवढ्या एवढ्याशा गोळीवर सुद्धा पोट भरलं जाऊ शकतंय. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जरंग्या जे आहे उपवाशी आहे का, असा माझा बेसिक प्रश्न आहे. जरंग्याचं जे काही चाललेलं आहे ते अत्यंत राजकीय ढोंग चाललेलं आहे आणि म्हणून जरंग्याचा उपवास उपवासामध्ये येतंय का? कारण आत्मक्लेश एकत्र करायचं असतंय, आत्मक्लेश एकत्रित करून त्यावर चर्चा घडवून आणायची असती. लोकतांत्रिक मार्गानं जे हे दिलेले आहेत, पॅरामीटर्स दिलेले आहेत, जे संहिता दिलेले आहेत, त्या संहितेनं वागायचं असतंय. तशा प्रकारचं हे उपोषण नाही. आणि उद्या ते पाणी पित नाही, पाणी पित नाही म्हणाले ना, ह्याच्या मागे सुद्धा काहीतरी कुभांड आहे. आणि जरंग्याच्याच बाबतीमध्ये उच्च न्यायालयाचे त्याच्या उपोषणाच्या बाबतीत दिलेले निर्देश हे सर्व श्रुत आहेत.
सर, आपण जर बघितलं, 2 दिवसाच्या सुट्टीनंतर उद्यापासून पुन्हा एकदा मुंबईमध्ये जे चाकरमानी वर्ग आहे त्यांची मोठ्या संख्या असणार आहे, जे चाकरमानी कामावर मुंबईमध्ये येत असतात. कारण की आपण बघितलं, गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आहेत.
दोन गोष्टी लक्षात ठेवा जरंग्या, ज्या प्रकारे मला कोणाला श्वानाची उपमा द्यायची नाही, ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक धर्माच्या नावावर लोकांना अपमानित करत आहात, आमच्यासारख्या माणसाला तुम्ही भुकल्यासारखं शिवीगाळ करत आहात, तुमचे लोक धमक्या देत आहेत, त्याही पुढे जाऊन जर उद्याच्याला, उद्या वर्किंग डे, उद्या जर त्रास दिला, त्रास झाला, गणपती बाप्पांच्या भक्तांना त्रास झाला, तर ह्याचे लिगल कॉन्सिक्वेन्सेस जे आहेत ते मान्य.